राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत असताना निश्चितच पक्षातील सगळ्या कार्यकर्त्यांचा आजचा हा आनंद उत्सव आणि आनंदाचा दिवस आहे. आणि दहा तारखेला आज मान्सूनचं सगळं आगमन होतं आहे. ही निश्चित निसर्गाची एक चांगल्या प्रकारची देणगी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राला मिळत आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
ऐन तारुण्यामध्ये तुमच्या पक्षाला वार्धक्य आल्याचं प्रवास दिसतो पाहायला.
खरं पाहिजे तुम्ही जसं म्हणताय वार्धक्य आल्याचं तुम्हाला तुम्हाला वाटतंय तसं साहेब, पण देशाची निवडणूक आणि राज्याची निवडणूक वेगळी असते. यावेळेस संपूर्ण भारत देशामध्ये जो काही मतप्रवाह गेला किंवा चुकीचे संदेश गेले, त्या भावनातून लोकांनी या ठिकाणी भावनेतून मतदान केलेलं आहे.
तुम्ही कमी पडले?
आणि आम्ही कमी पडलो म्हणजे लोकांची जी भावना आहे ती भावना कुठंतरी त्या जो प्रवाह होता ती लाट होती ती थोपवण्यामध्ये आम्ही कुठंतरी कमी पडलेलो आहे. आणि भावनेवरतीच जर मतदान होत असेल तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ही फार शोकांतिकेची गोष्ट आहे. लोकांनी कामाला सुद्धा मतदान केलं पाहिजे आज आम्हाला या ठिकाणी असं वाटायला लागलेलं आहे. कारण कामाचा वेग पाहता आणि भावनेचा जर वेग पाहता तर आज भावने भावना या ठिकाणी सरस ठरलेली आहे आणि काम आज खरं पाहिलं तर कुठंतरी कमी वाटते. परंतु ज्या वेळेस प्रगती करायची आहे किंवा विकास करायचा आहे तर त्या ठिकाणी काम बोलतं, भावना बोलत नाही. ठीक आहे, आपण जनतेच्या भावनेचा या ठिकाणी यावेळेस निश्चितच आदर करतोय, परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये जनतेने भावनेबरोबर कामांना सुद्धा महत्त्व द्यावं अशी मला या ठिकाणी विनंती करायची.
लोक विकास कामांना मतदान करत नाही हे दोन हजार एकोणीसला आपण पाहिलेलं आहे.
दोन हजार एकोणीसचा विषय आणि आत्ताचा विषय वेगळा आहे साहेब, पुन्हा मी तेच सांगतोय. विकास
दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदा ते एकोणीस शरददादा सोनवणे यांनी करोडो रुपयांचा निधी आणला, लोकांनी त्यांना घरी बसवलं.
त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती साहेब. त्यावेळेस मोदी लाट होती, मोदी लाट होती, मोदी लाटेमध्ये त्यावेळेस शरददादा <coughs> घरी बसले असते.
मग आता काय फायदा झालाय? मग आता या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही गटांगळ्या का खाल्ल्या?
पण ह्या लोकसभेला या लोकसभेला सुद्धा ह्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मांडला गेला तो म्हणजे संविधानाचा मुद्दा मांडला गेला. संविधानाच्या मुद्द्यामध्ये लोकांची दिशाभूल झाली. लोकांना वाटलं आता खरंच संविधान बदलतंय की काय. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ई डी असेल, सी बी आय असेल, हे ज्या काही यंत्रणा आहेत त्यांनी त्यांचं जे काही काम केलं त्या ठिकाणी ते शंकास्पद काम लोकांच्या मध्ये मध्ये आले. आणि महाराष्ट्रामध्ये पक्षीय तोडाफोडीचं जे काही राजकारण झालं ते आपल्या महाराष्ट्र भूमीला त्या ठिकाणी पटलं नाही, म्हणून हा झालेला थोडाफार बदल आहे. हा निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा होईल असं मला वाटतंय.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की सगळीकडेच अ, अमोल कोल्हे यांना मताधिक्य मिळालं, तुमच्या तालुक्यात सुद्धा मताधिक्य जास्त मिळालं. एवढंच नाही तर नेत्यांच्या गावात सुद्धा मताधिक्य कोल्हेंनाच जास्त मिळालं. काय कोल्हेंची लोकप्रियता की तुम्ही कमी पडले?
मी तुम्हाला मागाशीच सांगितलं, जनभावनेतून झालेलं हे सगळं मतदान आहे, सहानुभूतीतून झालेलं हे मतदान आहे. आणि कोल्हे साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही विधा लोकसभेमध्ये असतील किंवा कांद्याच्या प्रश्नावरती जो काही आवाज उठवला, त्या भावनेतून लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे. निश्चितच खासदार साहेबांनी जे काही त्यांचं काम केलं, आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यांचे निश्चितच अभिनंदन करतो आणि त्यांच्या विजयाला आम्ही शुभेच्छा देतो.
आता लोकसभेमध्ये तुम्हाला जो फटका बसला तो भरून कसा काढणार?
लोकसभेचा जो आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने चार जागा लढवल्या होत्या, त्याच्यामध्ये कमीत कमी तीन जागा निवडून येतील अशा पद्धतीचं आम्हाला त्या ठिकाणी वाटत होतं. परंतु मी पुन्हा तेच सांगतोय, जी लोकांची जी सहानुभूती आहे, पवार साहेबांच्याबद्दल जे प्रेम होतं, शेतकऱ्यांच्याबद्दल जो कांद्याचा प्रश्न होता, त्यातून कुठंतरी लोक त्या ठिकाणी थोडीशी आकर्षिली गेलेली आहेत आणि थोडंसं मतदान कमी झालेलं आहे.
तर यातून लोक बाहेर कशी पडणार? तुमचे प्रयत्न काय असणार?
याच्यातून लोकांना जर बाहेर पडायचं असेल, काढायचं असेल तर निश्चितच लोकांच्या समोर जाऊन आपली जी भावना आहे, जी समाजसेवेची असेल, कामाची असेल किंवा शेतकऱ्यांच्या प्रती आपण आणखी भविष्यामध्ये काय करू शकतो, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव कशा पद्धतीने देऊ शकतो आणि शेतकऱ्याचा स्तर कसा उंचावला जाईल, हे जर आपण पाहिलं तर मला तरी वाटतं भविष्यामध्ये याच्यामध्ये बदल निश्चित झालेला दिसेल.
अमोल कोल्हे दुसऱ्यांदा विजयी झाल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये आमदार होण्यासाठी अनेक इच्छुक तयार झालेत.
नाही, साहजिक आहे, इच्छुक तयार होणार आहेत. दोनाचे चार होतील, चाराचे आठ होतील, त्या सगळ्यांना आमच्या शुभेच्छा आहे.
तुमचे प्रयत्न कसे असणार पुन्हा विजयासाठी?
आमचे प्रयत्न लोकाभिमुख प्रयत्न असणारे, लोकांपर्यंत आम्ही जी केलेली कामं आहेत ते आम्ही सांगणार आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये तालुक्याचं व्हिजन काय असेल ते आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी आमदार अतुल शेठ बेनके प्रत्येक वेळी सांगतायत, ज्येष्ठ नेते प्रत्येक वेळी सांगतायत, या पुढच्या ज्या लढाया आहेत सगळ्या त्या सगळ्या पाण्यावर होणार आहेत आणि जर आपल्याला पाणी राखायचं असेल तर निश्चितच अतुल शेठ बेनकेसारखा आमदार आपल्या तालुक्याला असणं गरजेचं आहे. तुम्ही पहा साहेब, आज यापूर्वीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस पाणी मुबलक प्रमाणात होतं किंवा काही ज्या गोष्टी होत्या, तरी माझ्या माहितीनुसार मी एक शेतकरी आहे, एकतीस मेला डिंबे डावा कालवा हा नेहमी बंद व्हायचा. मध्यंतरीच्या काळामध्ये एकवीस एकवीस दिवसाचे सुद्धा कालवा बंद व्हायचा. परंतु या ठिकाणी मी आज पाहतोय की पाच वर्ष कुठंतरी कालव्याचं नुकसान झालं असेल, कुठलं असेल किंवा आपत्ती एखादी आली असेल, त्याच वेळेस कालव्याचं पाणी आपलं बंद झालेलं नाही, तर कंटिन्यू डिंबे डाव्याला कालव्याला पाणी चालू आहे आणि वडज धरण हे संपूर्ण भरलेलं आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो आपल्या ह्या जुन्नर तालुक्याला होत आहे. ही आमची अभिमानाची गोष्ट आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मरगळ पाहायला मिळते. तुमच्या पक्षाला जुन्नर तालुक्यासाठी प्रवक्ता देखील नाही.
काय होतंय साहेब, मरगळ पाहायला भेटते. तुमचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे, ते आम्ही मान्य करतो. कार्यकर्त्यांमध्ये यावेळेस चार चार गट झाल्यामुळं, मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन असतील, शिवसेनेमध्ये दोन असतील, काँग्रेसचा वेगळा गट असेल, ही सगळी मंडळी विभागल्यामुळं कोणाशी काय बोलायचं आणि कोणाच्या विरोधात बोलायचं हा एक प्रश्न निर्माण झाला होता. आणि निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये हा प्रश्न संपून जाईल, कारण सगळ्यांना या सगळ्या गोष्टीचं उत्तर मिळालेलं आहे. आता आता आपल्याला पुढं काय धोरण ठेवायचं आहे, कोणावर कसं बोलायचं आहे, कोणाशी काय बोलायचं, कोणता मुद्दा कसा मांडायचा आहे, हे आमचे कार्यकर्ते निश्चितच या ठिकाणी आता समजून चुकलेले आहेत. आणि त्या गोष्टीसाठी एक चांगल्या प्रकारची कार्यशाळा ही आपल्या पक्षाच्या माध्यमातून राबवली जाईल आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्यांना संबोधित करून निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये त्यांना मार्गदर्शन केलं जाईल.
आता आमदार अतुल बेनके महायुतीच्या माध्यमातून दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवणारच.
शंभर टक्के.
समोरचे जे सात आठ उमेदवारांची नावं आहेत पैकी कुठला उमेदवार सोपा वाटतो?
नाही, ते आत्ता लगेच सांगू शकत नाही. उमेदवार सोपा अवघड तो विषय नाही. ज्यावेळेस आम्ही लोकांपर्यंत परत जाऊ, लोकांच्या भावनेपर्यंत आम्ही पोचू, लोकांच्या घरापर्यंत आम्ही जाऊ, त्यावेळेस तो आम्ही सगळ्या गोष्टीचा कल घेऊन आमच्या ज्या काही व्यूहरचना आहेत, काय बदल करायचे असतील, ए प्लॅन असेल, बी प्लॅन असेल, त्यानुसार आम्ही ते करून त्यावेळेस आम्हाला कळेल की कोण जड आणि कोण अवघड आहे. असं
दोन हजार चोवीसचा आमदार कुठल्या पक्षाचा होईल?
दोन हजार चोवीसचा जुन्नर तालुक्याचा आमदार अजित पवार गटाचा होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.